नमस्कार, मी सीमा सावळे. स्थायी समिती सभापती म्हणून कार्यरत असताना शहराची तहान भागवण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आज मी त्याबद्दल आपल्याशी बोलणार आहे. स्थायी समितीच्या दुसऱ्या सभेमध्ये भविष्यातील पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यासाठीचा निर्णय घेण्यात आला. शहराच्या वाढती लोकसंख्येची तहान पुरवण्यासाठी भामा आसखेड धरणातनं पाणी आणण्याची योजना गेल्या एक दशकापासून अडकली होती. या योजनेला गती देण्यासाठी दिनांक बारा एप्रिल दोन हजार सतरा रोजी ठराव क्रमांक एकशे पन्नास नुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे सल्लागार म्हणून नेमणूक करून तपशीलवार प्रकल्प अहवाल तयार करून कामाला लवकरात लवकर सुरू करण्याचे आदेश स्थायी समितीने दिले. भामा आसखेड धरणातून आणण्यात येणाऱ्या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी चिखली येथे जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी आवश्यक असलेली जागा राज्य शासनाची असतानाही एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून महानगरपालिकेस हस्तांतरित करण्यात आली नव्हती. तत्कालीन विभागीय आयुक्त यांच्याशी समन्वय साधून ही जागा महानगरपालिकेच्या ताब्यात येण्यासाठी मी पाठपुरावा केला आणि स्थायी समिती सभापतीची मुदत संपण्यापूर्वी चिखली येथे जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यासाठी टप्पा क्रमांक एकच्या निविदा अंतिम टप्प्यात होती. आज हे काम पूर्ण झालेलं आहे आणि शहराला त्याचा उपयोग होत आहे, याचा मला आनंद आहे. धन्यवाद.